बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV.
Sharad Pawar नाराज गट आज मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहे. त्या अनुषंगानं आज Degloor तालुका व शहर कमिटीच्या वतीने प्रवेश सोहळ्याचा मेळावा या ठिकाणी मोहदा मैदानात ठेवलेला आहे. आणि गेली दीपावलीमध्ये 5 वर्षाखाली BJP सरकारनं आपला जाहीरनामा काढून इथल्या शेतकऱ्यांची फसवणूक केली आणि शेतकऱ्याचा सातबारा कोरा करतो, शेतकऱ्याला दुष्काळी जाहीर करतो आणि परवा जो ढगफुटी झाली त्या ढगफुटीमध्ये शेतकऱ्यांना दिलासा द्यायचं काम या सरकारनं केलं नाही, शेतकऱ्याला रस्त्यावर सोडलं. या सगळ्या शेतकऱ्याच्या मतावर शेतकरी मोठा झाला आणि शेतकऱ्यालाच रस्त्यावर सोडलं. असं हे सरकार फसवणुकीचं सरकार आहे म्हणून या सगळ्या जनतेच्या लक्षात आल्यामुळं आज काँग्रेसचा महामेळावा या ठिकाणी उपस्थित आहे. म्हणून हे जनता सरकारवर सगळे नाराज आहे, म्हणून आज जनतेचा महापौर या ठिकाणी उसळून येताना आपल्याला दिसतोय. या ठिकाणी माजी नगराध्यक्ष निलमवार साहेब, उपनगराध्यक्ष बालाजीराव रोहिलावार आणि अनेक या ठिकाणी जिल्हा परिषद माजी सदस्य आणि सदस्य, सरपंच, माजी सरपंच आज प्रवेश करू इच्छितात. हे सरकार फक्त जाहीरनामा निवडणुकीचा काढून बेरोजगारी या ठिकाणी बेरोजगारांना रोजगार देण्याच्या संदर्भामध्ये बोलले, शिक्षण क्षेत्रामध्ये नोकर भरती संदर्भात बोलले, पण कुठलेही आश्वासन या सरकारनं पूर्ण केलं नाही. त्यामुळे हे जनता नाराज आहे आणि येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसचा झेंडा जिल्हा परिषदेवर आणि नगरपालिकेवर फडकवण्यासाठी जनता अतिशय उत्सुक आहे. हेच सगळं आपल्याला जनतेचं माहोल जे आहे हे सरकारच्या कर्तृत्वावर हे दिसून येत आहे. सरकार खूप या लोकांची फसवणूक केली, त्याच्यामुळं आज भरपूर लोक या ठिकाणी सगळ्या जाती धर्माचे लोक काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहेत. मी स्वतः खानापूर सर्कल या भागातून इच्छुक उमेदवार काँग्रेसचा आहे. गेले 15-20 वर्षापासून या त्या सर्कलच्या परिसरातल्या लोकांच्या सुखादुखात अडचणीत जात असतो आणि त्यांच्या प्रश्नावर काम करत असतो. काँग्रेस पक्ष हे धर्मनिरपेक्ष पक्ष आहे, सगळ्या जाती धर्माला बांधून ठेवणारा पक्ष आहे, सगळ्या धर्माला एकत्र आणून बंधुभाव निर्माण करण्याचा पक्ष काँग्रेस पक्ष म्हणून ओळखला जातो. पण एका पक्ष एका जातीलाच समूहाला घेऊन समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करतात. त्याच्यामुळे हे सगळे जनतेला लोक लक्षात येत आहे की बीजेपी सरकार खाली अफवा करून लोकांचे डोके हे भडकून शांतता सुव्यवस्था राज्यामध्ये भंग करण्याचं काम करत आहे. म्हणून आज काँग्रेसमध्ये येण्यासाठी लोक इच्छुक आहेत.
खानापूर सर्कलमध्ये तुम्ही इच्छुक आहात का? तुम्हाला उमेदवारी कन्फर्म झाली?
नाही, पक्षावर माझा पूर्ण विश्वास आहे. पक्ष मला उमेदवारी देईलच, कारण का मी पक्षाच्या बांधिलकीसाठी आणि पक्षवाढीसाठी गेल्या वसंतराव कैलासवासी वसंतराव चव्हाण यांच्या निवडणुकीपासून अतिशय माझा समाज असेल, माझे मित्र बंधू असतील, सगळ्या जाती धर्माचे लोक या पक्षाला जोडण्याचं काम केलं. आणि देशाचे नेते राहुल गांधी जे आहेत, येणाऱ्या काळामध्ये देशाचं नेतृत्व राहुल गांधी केल्याशिवाय इथल्या देशातल्या रोजगारांना रोजगार भेटणार नाही, शेतकऱ्याला या ठिकाणी समाधान होणार नाही. या अनुषंगानं मी गेले 25 वर्षापासून आमच्या परिसरात काम करतो आणि पक्षावर माझा भरोसा आहे, विश्वास आहे, पक्ष श्रेष्ठीवर मला विश्वास आहे. मला तिकीट देऊन पक्ष बांधणीसाठी आणि लोकांची सेवा करण्यासाठी निश्चितच संधी दिली.